हाय हॅलो नमस्कार, मी Sneha, Sneha's life vlog YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर हे पाहू शकता चॉकलेट फ्लेवरचं मी बनवलेलं केक आणि कोर्स केल्यानंतर मी बनवलं होतं हे सेकंड टाइम केक. तर इकडे पाहू शकता सानू बसली होती क्रीम फेटण्यासाठी आणि मी बेस बनवून रेडी केले होते. बेस जे होते ते प्रीमिक्सचे बनवले होते. बेस थंड झाल्यानंतरच त्याला आयसिंग करायची असते म्हणून मी बेस आधीच बनवून ठेवले होते. बेसची जर रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करा, नक्की आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बेस कसं शिजवायचं आणि कसं काय करायचं तेही नक्की दाखवणार. तर इकडे पाहू शकता मी इथे एक बाउल घेतली होती व्हिपिंग क्रीम आणि ती माझ्याकडे ना भांडं नाही म्हणून मग मी कुकरमध्ये घेतलेले. कुकरमध्ये हे तीन लिटर आहे, तर त्या कुकरमध्ये मी ती क्रीम टाकून अशी मशीनद्वारे सानू फेटत होती. तर पाहू शकता मनामध्ये केवढी खुशी आहे की केक खायला भेटेल म्हणून. आणि इकडे पाहू शकता मी चॉकलेटचं गनाश बनवलं होतं. गनाशची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर कमेंट करा, नक्की गणे गनाशची ही रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मी फर्स्ट टाइम केक शिकली होती, पाच दिवसाचा कोर्स केला होता, त्याच्यामधूनच मी हा केक बनवलेला आहे. आणि बघा पाच दिवसामध्ये चार केक शिकवलेले आणि तरीही किती छान प्रकारे माझा केक बनला आहे. बघा आता इकडे माझी क्रीम बनवून रेडी झाली होती. क्रीम जर सेट झाली पूर्ण बनली तर ती ना फुलल्यानंतर ना उलटं जरी टोप केलं तुम्ही तरी ती क्रीम पडत नाही, तेव्हा समजायचं की आपली क्रीम रेडी झाली आहे. तर क्रीम रेडी झाल्यानंतर मी इथे छोटावाला बेस घेतला होता. मी दोन बेस बनवले होते, एक सानूसाठी, तर तिला मी सानूला क्रम कोटिंग करून देत होती, बाकी ती करणार होती. तर इकडे पाहू शकता मी छोटावाला बेस घेतला आणि त्याचे मी दोनच तुकडे केले आणि वरती आईस क्रीम लावायला घेतली. तर थोडी थोडी मी क्रीम लावून घेत होती. आणि इकडे सानू पाहू शकता कशी तोंड वाकडं करत होती, हसत होती. चाललेलं म्हणजे का, तर कारण हे की तिला केक बनवायला हवं होतं. तर तिला मी सांगत होती की थांब, मी फक्त क्रम कोटिंग करून देते, बाकीची डिझाईन वगैरे तू कर. कारण चॉकलेट फ्लेवरचा केक जर बनवायला गेलो ना तर त्याचं बेस जे आहे ना ते खूप नाजूकप्रमाणे हात लावावं लागतं. जसं व्हॅनिलाचं आहे ते तुटत नाही, पण चॉकलेटचं असेल ना तर ते नक्की तुटतो, तुकडे होतात किंवा क्रीममध्ये चिपकतं, असं खू खूप वेळा होऊन जातं. तर मी त्याला मी क्रीम लावून घेतली आणि इकडे मग मी मोठावाला बेस जो शिजवला होता अर्धा किलोसाठी तो मी अशा धाग्याच्या सहाय्याने कटिंग करून घेतले, त्याच्या तीन लेअर करून घेतल्या आणि त्यालाही आयसिंग करायला घेतली मी. तर अशा थोडी थोडी क्रीम लावून आणि थोडं मध्ये मध्ये गनाश टाकून मी असं तीन लेअरचा केक रेडी करत होती.
तर पाहू शकता माझं सामान ठिकाणावर नव्हतं, एका एका ठिकाणी मी घेऊन ठेवलं नव्हतं, कारण छोटी येते आणि मग चोको चिप्स खाते, क्रीमच मागते, म्हणून मग मी लपवून ठेवलं होतं. ते काढायला थोडं मला वेळ लागत होतं. आणि इथे पाहू शकता मी स्पंज जे आहे ते पाण्याने थोडेसं असं स्मूथ करून घेत होती. शुगर सिरप बिलकुल वापरलेलं नाही आहे, म्हणजे पाण्यामध्ये मी साखर वगैरे मिक्स केलेली नाही, कारण क्रीममध्ये ऑलरेडी शुगर असते आणि जर आपण शुगरचं पाणी वापरलं तर ते खूप गोड होऊन जातं. म्हणून मग मी फक्त नॉर्मल पाणी जो आहे तोच वापरून नंतर मग मी क्रीम लावत होती आणि वरती चोको चिप्स जे असतात डार्क चॉकलेटचे ते टाकत होती. अशा तऱ्हेने मी सर्व पूर्ण तीन लेअर बनवून घेते आहे. तर सानू मध्ये मध्ये म्हणत होती की मीही चोको चिप्स टाकणार, मम्मा मलाही करू दे. तिला खूप हौस आहे करण्याची, म्हणजे तिला काही सांगितलं ना अभ्यासाव्यतिरिक्त तर खूप हौशी असते करायला. हां, मी करायला ड्रॉइंग करायला, कुठे कलर करायचं असेल, लहान मुलं खूप उत्सुक असतात. तसंच सानूचं आहे, काही बनवायला घेतलं तिच्या आवडीचं की ती पुढे पुढे करत असते. आणि पाहू शकता ती केक मी जोपर्यंत बनवत आहे तोपर्यंत ती किचनमध्येच उभी राहिली, अजिबात हलली नाही तिथून. तर इथे बेसला फायनल आयसिंग झाल्यानंतर मी त्याच्यावर टाकलं होतं जे गनाश बनवलं होतं ते. इथे ना मायनसमध्ये टेम्परेचर असल्यामुळे गनाश पाहू शकता लगेच तो जमून जात होता, म्हणजे घट्ट होत होतं. तर गरमही टाकू शकत नाही आणि थंड व्हायला नॉर्मल टेम्परेचरमध्ये यायला ठेवलं तर ते पूर्ण हार्ड होऊन जात होतं, म्हणून माझी साईडची लेअर अशी झाली होती. आणि नंतर मग मी क्रीममध्ये थोडीशी गनाश मिक्स करून त्याचे फ्लावर्स काढून घेतले आणि त्याच नोझलच्या सहाय्याने मी साईडला डिझाईन करून घेतली. घरातच खायचं होतं म्हणून मग मी एवढं काही करत बसली नाही, साधा सिंपलमध्ये असं आपलं केक बनवून गेलं आहे. वरतून मी चोको चिप्स टाकले आणि आपलं छान प्रकारे हा चॉकलेट फ्लेवरचा केक रेडी झाला आहे. पाहू शकता किती छान. तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.